नमस्कार मंडळी, मी आरती, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण हिवाळ्यामध्ये मस्त असं हे गरमागरम मंचाव सूप कसं बनवायचे ते पाहणार आहोत. शिवाय याच्यासोबत जे क्रिस्पी नूडल्स मिळतात ते देखील आज आपण इथेच बनवणार आहोत. तर वेळ न वाया घालवता अगदी सोप्या पद्धतीने हे मंचाव सूप कसं घरच्या घरी बनवायचे ते पाहूयात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला जे सूप बरोबर क्रिस्पी नूडल्स येतात ते बनवायचे, तर त्यासाठी मी इथे हे हक्का नूडल्स घेतलेले आहेत. तर आता इकडे आपल्याला यांना शिजवून घ्यायचे, त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता पाणी गरम व्हायला सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला 2 चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे नूडल्स छान असे मोकळे मोकळे होतात, ते एकमेकाला चिटकत नाहीत, त्यामुळे आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, पण लक्षात घ्यायचं आहे नूडल्स टाकायला घाई करायची नाही. पाण्याला छान अशी खळखळ उकळी आली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये नूडल्स टाकून घ्यायचे आहेत आणि पाणी भरपूर घ्यायचं आहे. इथे पूर्णपणे हे नूडल्स पाण्यामध्ये बुडले पाहिजेत असं पसरट भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे छान अशी खळखळ पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला नूडल्स टाकून द्यायचे आहेत. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे नूडल्स पूर्णपणे मोकळे होईपर्यंत किंवा मग शिजेपर्यंत आपल्याला हे मोठ्या आचेवरती शिजू द्यायचे आहेत. खूप जास्त शिजवायचं नाहीत, अगदी एक 5 मिनिटात हे छान असे मोकळे होतात आणि शिजले जातात. तर हे शिजलेत की नाही हे कसं ओळखायचं, असे स्पूनवरती घेऊन पाहिजे आणि जर असे तुटले तर समजायचे अगदी योग्य प्रमाणात हे आपले नूडल्स शिजलेले आहेत. आता याला चाळणीवरती काढून घेऊयात. आता हे बघा, इथे मी संपूर्ण नूडल्स चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे अजिबात नाही. आता हे नूडल्स आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आपल्याला असे पसरवून घ्यायचे आणि यांना आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे आता एक 5 मिनटं झालेत, नूडल्स पूर्णपणे थंड झालेत. याच्यामध्ये आपल्याला साधारण एक 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्याच्या नंतर ते कॉर्नफ्लॉवर आपल्याला संपूर्ण नूडल्सला अशा पद्धतीने लावून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर इथे लावून घ्यायचे. इथे मी 6 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. आता इथे कॉर्नफ्लॉवर लावून झाले. आता हे नूडल्स तळून घ्यायचे. तर त्यासाठी आता कढईमध्ये सुरुवातीला तेल गरम करायला ठेवूयात.
आता हे बघा, तेल छान असं गरम झालं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला हे नूडल्स टाकून घ्यायचे आहेत. आता हे नूडल्स आधीच आपण शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे इथे आपल्याला काय फक्त ते कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. गॅस अगदीच कमी करू नका, मीडियम हीटवरती आपल्याला हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे तुम्ही बघू शकता अगदी छान हे कुरकुरीत होईपर्यंत मी यांना तळून घेतलेलं आहे. आता यांना काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व नूडल्स इथे तळून घेणार आहे. तर हे छान असे मी हलक्याशा बदामी रंगावरती तळून घेतलेले आहेत. दुसरी बॅच देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. आता इथे आपले सूपसाठी लागणारे क्रिस्पी नूडल्स तर बनवून तयार झालेले आहेत. आता सूप बनवायला घेऊयात. आता सूप बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतल्यात. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे भाजी कमी किंवा जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी कोबी घेतला आहे, अर्धा गाजर घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे कांद्याची पात घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर पाव इंच आलं घेतलेलं आहे. आणि ह्या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीक चॉप करून घ्यायच्यात. तर इथे मी 1.5 चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता सूपसाठी लागणारी पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. आता ह्या कॉर्नफ्लॉवरची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी पातळ मी इथे ही स्लरी बनवून घेतलेली आहे. आता ही साईडला ठेवून देऊयात. आणि पुन्हा एकदा कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल गरम झाले, याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. मगाशी मी लसूण दाखवायचं विसरले होते, पण आता याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि लसूण छान असा परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता त्याचबरोबर आपल्याला इथे लगेच अद्रक आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, ती देखील छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला लगेच. आता अद्रक आणि लसूण हिरवी मिरची छान अशी परतली गेली आहे. आता याच्यामध्ये राहिलेल्या भाज्या टाकून घेऊयात. आता ह्या सर्व भाज्या मी इथे सोबतच टाकून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची, कमी करू नका अजिबात. आता एखाद 2 मिनिटासाठी फक्त आपल्याला ह्या भाज्या हाय फ्लेमवरती परतून घ्यायच्यात, अजिबात त्याला शिजवत वगैरे बसवायचं नाही आहे. त्या भाज्यांचा जो एक स्मोकी फ्लेवर असतो ना, तो त्या सूपमध्ये उतरला पाहिजे, म्हणून आपल्याला फक्त ह्या भाज्या अशा तेलावरती फक्त परतून घ्यायच्यात मोठ्या आचेवरती. आता 1-2 मिनटं झालेत, याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक तांब्याभर पाणी ओतून घेणार आहे. एक 4 जणांसाठी मी हे सूप बनवतीये.
अगदी योग्य प्रमाण आहे हे 4 जणांसाठी सूप बनवण्याचं. आता याच्यामध्ये आपल्याला सॉस टाकून घ्यायचं. तर 1 चमचा इतकं रेड चिली सॉस घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा ग्रीन चिली सॉस, त्यानंतर 1 चमचा सोया सॉस आणि 2 चमचे टॅमॅटो केचप टाकून घ्यायचं इथे आपल्याला. आता सॉस टाकून झालेत. आता याला एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. मी इथे 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पुन्हा एकदा याला छान असं मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये याला उकळी आल्यानंतर इथे कॉर्नफ्लॉवरची ही जी स्लरी बनवून ठेवली होती ती टाकून घ्यायची. आता थोडी थोडी करत आपल्याला ही पूर्ण स्लरी याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. आता ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकल्यानंतर आपलं सूप घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता हे खूप जास्त तर घट्ट नसतं आणि खूप जास्त पातळही नाही. आता एक 5 मिनिटांसाठी आपल्याला हे सूप छान असं खळखळ उकळून घ्यायचं आहे. आता तुम्ही ते बघू शकता काय छान असा याला रंग आलेला आहे. याचं टेक्स्चर देखील तुम्ही ते बघू शकता. आज आपण हॉटेलपेक्षाही भारी हे सूप घरच्या घरी बनवलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे सूप सर्व करायला घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे आपलं घरच्या घरी क्रिस्पी नूडल्स आणि त्याबरोबर सूप देखील तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.